आज आपल्यासोबत विवेक भाऊ पंडित सर आहेत आणि सरांनी या जीवनदीप महाविद्यालयामध्ये संविधानाचा जागर, सर्व आदिवासी बांधवामध्ये संविधानाबाबत जनजागृती करण्याचं काम केलेलं आहे. सर आपल्यासोबत आहेत, आपण सरांना विचारूया. सर, आपण जी श्रमजीवी संघटना स्थापन केलेली आहे, हे स्थापन करण्यामागे आपली प्रेरणा कुठून मिळाली?
मी सुरुवातीलाच या जीवनदीप महाविद्यालयाचे प्रमुख स्मिताताई आणि रवींद्र गोविंद यांना धन्यवाद देतो की त्यांनी हा संविधानाचा जागर करायला या ठिकाणी सर्व सुविधा उपलब्ध करून दिली आणि महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांना शुभेच्छा. श्रमजीवी संघटनेची सुरुवात ही एकोणीसशे ब्याऐंशी साली झाली, जेव्हा देशाच्या स्वातंत्र्याला तीस वर्ष झाली आणि तेव्हा असं लक्षात आलं की मूलभूत अधिकार सुद्धा देशाच्या स्वातंत्र्यानंतर नागरिकांना मिळत नाही आणि जोपर्यंत ते संघटित होणार नाही तोपर्यंत त्यांना मूलभूत अधिकार मिळणार नाही. या निष्कर्षाला आल्यामुळे श्रमजीवी संघटनेची सुरुवात एकोणीसशे ब्याऐंशी साली.
सर, वैयक्तिक स्तरावरती आदिवासी बांधवांना जी आपल्या योजना येते त्यांची माहिती हवी, यासाठी त्यांनी वैयक्तिक काय प्रयत्न केले पाहिजे?
आदिवासी बांधवांनी व्यक्तिगत काय केलं पाहिजे याचं उत्तर मला सुरुवातीलाच असं आहे की प्रत्येकाचा हक्क प्रत्येकाने मिळवून घेतला पाहिजे. आदिवासी बांधवांचं स्वातंत्र्याच्या ऐंशी वर्षानंतर पहिल्या पिढीचं शिक्षण सुद्धा झालेलं नाही, त्यामुळे अधिकार कोणता याची माहिती त्यांना नाही. मुळात अनेक आदिवासी बांधव मी असे पाहिले की ज्यांना या देशाचं नाव माहिती नाही. तेव्हा या महाविद्यालयातल्या विद्यार्थ्यांना किमान या भागामधल्या कल्याण तालुक्यामधल्या प्रत्येकाला आपल्या देशाचं नाव माहिती आहे, त्याला मूलभूत अधिकार कोणते, जगण्याचा अधिकार कोणता आहे, संघटना करायचा अधिकार कोणता आहे, याची माहिती महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी दिली. खूप मोठं कार्य भारतीय संविधानात.
खूप खूप धन्यवाद सर. कॅमेरा पर्सन मोहन सोबत मी निलेश कुमार, जीवनदीप वार्ता.